नमस्कार, आपण पाहत आहात four K digital news channel. Panvel Vishrali Naka येथील गुरु शरणम इमारतीत भाजपचे प्रीतम जनार्दन म्हात्रे यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन भाजपचे ज्येष्ठ नेते खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर, उरणचे आमदार महेश बालदी, आमदार विक्रांत पाटील, माजी नगराध्यक्ष जे एम म्हात्रे, माजी उपमहापौर चारुशीला घरत, जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, माजी नगरसेवक गणेश कडू, म्हाडाचे अध्यक्ष बाळासाहेब पाटील यांच्यासह अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. खासदार रामशेठ ठाकूर यांनी प्रीतम म्हात्रे यांच्या कार्यशैलीचे कौतुक करत जो काम करतो तो पुढे जातो असे सांगितले. विक्रांत पाटील यांनी म्हात्रे यांचे सामाजिक योगदान अधोरेखित करत त्यांचे भाजपशी असलेले आपुलकीचे नाते व्यक्त केले. यावेळी शेकापमधून अल्पेश माने, सुरेश व शुभांगी खरात कामोठे, जयंत भगत खांदा कॉलनी यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांनी भाजपामध्ये प्रवेश केला. त्यामुळे कामोठे व खांदा कॉलनी परिसरात पक्षाची ताकद वाढली आहे.
कारण असं काय फार महत्त्वाचं नाही, पण आपण राजकारणामध्ये समाजकारणामध्ये काम करत असताना आपल्याला आपल्यापेक्षा जास्त महत्त्वाचं असतं ते आपल्यावरती विश्वास ठेवून आपल्यासोबत राजकारण करणाऱ्या लोकांचा, समाजकारण करणाऱ्या लोकांचा हा महत्त्वाचा जिव्हाळ्याचा विषय असतो. आणि ते विषय सॉल्व्ह करण्यासाठी किंवा त्या विषयावरती मार्ग काढण्यासाठी कुठेतरी आपल्या स्वतःच्या विचारधारेची तिलांजली द्यावी लागते आणि आपल्या समाजकारणाच्या सर्व गोष्टी पूर्ण करण्यासाठी सत्तेच्या बरोबर जावं आणि सत्तेमध्ये आपल्या लोकांचं हित आहे हेच लक्षात ठेवून येणाऱ्या काळात महापालिका इलेक्शन आहेत, त्या इलेक्शनच्या दृष्टीनं आम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. साहजिक वेदना होणार, त्या वेदनापेक्षा पण महत्त्वाचा हा विषय आहे की आपल्या समाजातील जे घटक आहेत, ज्या घटकांना आपण न्याय देऊ शकतो, ज्या घटका आपल्यावरती विश्वास ठेवून काम करतात त्यांना न्याय देण्यासाठी सध्या पनवेलची सर्व परिस्थिती पाहता भारतीय जनता पार्टी आणि भारतीय जनता पार्टीचे का जे कार्यप्रणाली आहे त्या कार्यप्रणालीवरती विश्वास असल्यामुळेच आम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे.
प्रथमतः सर्वांना जय शिवराय. काय की सामाजिक कार्य करत असताना प्लॅटफॉर्म किंवा कोणती पार्टी किंवा कोणता पक्ष ब्रँड महत्त्वाचा नसतो, आपल्या लोकांची सेवा करायची असते. लोकांची सेवा करत असताना आपल्या पाठीशी आजपर्यंत आम्ही शेतकरी कामगार पक्षाच्या माध्यमातून कामं करत आलो, लोकांचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केला, एकता सामाजिक माध्य संस्थेच्या माध्यमातून आम्ही काम केलं, म्हणजे वेगवेगळ्या संस्थांच्या माध्यमातून मराठा समाजासाठी आज आम्ही कार्यरत होतो. म्हणजे तुम्ही जर कामोठ्यामध्ये बघाल तर एक शहर एक शोभायात्रा, एकता सामाजिक संस्था, त्याचप्रमाणे दिशा महिला मंचासोबत जे काही उपक्रम आम्ही घेण्याचा प्रयत्न करू शकतो असे सकल मराठा समाज आणि त्याचबरोबर स्वराज्य संघटना, जेव्हा स्वराज्य पक्ष होता नव्हता, संघटना होती, तेव्हा स्वराज्य संघटनेच्या माध्यमातून अशा बऱ्याच संघटनेच्या माध्यमातून मी ऍक्टिव्ह होतो, हे तुम्हाला सर्व परिचित आहे. अशाच पद्धतीने भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून लोकांच्या हिताची काही कामं होऊ शकतात का या उद्देशाने आणि आमचे ज्येष्ठ बंधू म्हणू शकतो आपण किंवा ज्येष्ठ नेते प्रीतम म्हात्रे साहेब यांच्या सोबत आम्हाला इथे काम करायची संधी मिळते हे भाग्य वाटतंय. आणि कुठेतरी भारतीय जनता पार्टीच्या मतभेद असू शकतात पण मनभेद नसतात. मतभेद कायम असणार, म्हणजे काही गोष्टी जर पटल्या नाहीत तर त्या प्रखरपणे मांडणे हा ही माझी भूमिका आहे किंवा हा माझा स्वभाव आहे. याचा अर्थ असा होत नाही की मी कुठल्या व्यक्तीचा किंवा कुठल्या पक्षाचा किंवा कुठल्या एकाचा रोष करतो. जिथं चुकेल तर गौरव तुम्हालाही माहिती आहे की आपल्या दोघांमध्ये त्या गोष्टीमध्ये डिबेट होते. तुमचं काही मला नाही पटलं तुम्ही मला सांगता, माझं काही नाही पटलं तुम्ही मी तुम्हाला सांगतो. अशा पद्धतीने आपण प्रत्येक वेळी कामोठ्यामध्ये काम करत असतो लोकांच्या हितासाठी आणि कुठेतरी प्रवाहाच्या सोबत असताना लोकांची अजून काही चांगली कामं होतील याच उद्देशाने आम्ही इथं भारतीय जनता पक्षामध्ये प्रीतम दादाच्या नेतृत्वाखाली प्रवेश केला आहे.
प्रथम तर नमस्कार. आज प्रीतमदादांच्या कार्यालयाचं उद्घाटन होतं, त्यानिमित्तानंच आमचा हा पक्षप्रवेश आज इथे ठेवलेला होता. तर इथे येण्याचं कारण म्हणजे प्रीतमदादा, जयंत भाऊ आणि जे गणेश दादा कडू ते सगळेजण इथे पहिला त्यांनी बारा दिवसापूर्वी प्रवेश केलेलाच आहे, पण त्यांच्या त्यांच्या थ्रूच आम्ही शेतकरी कामगार पक्षामध्ये होतो आणि त्यांच्यासोबतच आम्ही कार्य करत होतो. आज जे ते तिथे असल्यामुळे आम्ही पण त्यांच्यासोबत हे कार्य करण्याचा इथे उद्देश हेतून इथे आलेलो आहे. आणि कार्य म्हणजे एक प्रत्येकाचा समाजाच्यासाठीच कार्य करायचं आहे, पक्ष कोणताही असो, पण आपण कार्य हे जनतेसाठीच करतो. त्या जनतेच्या कार्यासाठीच आम्ही हा जनता पार्टीमध्ये इथे आलेलो आहे. आणि आमचे साहेब सुरेश खरात साहेब म्हणजे माझे मिस्टर, ते सुद्धा या पार्टीमध्ये भाऊंच्या थ्रू आलेले आहेत आणि प्रीतमदादांच्या थ्रू इथे आलेले आहे. त्यांचाही उद्देश हेच आहे की जनतेचं कार्य करण्याच्याच उद्देशाने इथे आम्ही आलेलो आहोत.
आपल्याबरोबर किती महिला सदस्य भाजपमध्ये प्रवेश केला आहे?
सध्या आम्ही केलेलं आहे. आता यानंतर आम्ही जेव्हा जन पक्षप्रवेश ठेवूच कामोठ्यामध्ये, त्यावेळेस सोबत नक्कीच दोनशेच्या अधिक लोक असतील आमच्यासोबत.